अभिनेत्री jui gadkari सध्या स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेतून सायली ही भूमिका साकारत प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेतील तिच्या अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक होत आहे. याचसोबत चर्चा असते ते सेटवर कलाकार करत असलेल्या धमालीची. जुई आणि सेटवरचे अनेक कलाकार behind the scene video share करत असतात. तर आता सीनमध्ये जुईला वेळ मिळालाय तेव्हा ती लूडो खेळतेय. तिला लूडो खेळताना बघून डीओपी दादांनी मात्र भन्नाट रिॲक्शन दिली आहे. अनेकांनी तिच्या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्यात. याचसोबत जुई आणि तिचा मालिकेतील को स्टार अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली यांची जोडी प्रेक्षकांची आवडतीये. ते दोघे सुद्धा सेटवर धमाल करत असतात. तुम्हाला जुईचा अभिनय आवडतो काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.